अरे वा, स्वागत आहे तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi One Man Show channel मित्र. आणि आत्ता आपण आलो दादाच्या गावाकडे आणि दादांच्या शेतामध्ये आणि तुम्ही बघत असाल, अरे वा वा रे वा, काय लावले आमच्या दादांनी? लावले आहे भेंडी आणि भेंडीच्या जोडीला लावलेली आहे शेपू. हो मित्र, भेंडीची भाजी आणि शेपू आणि त्याच्याबरोबर लावली आहे कोथिंबीर. चला बघूया, बघा किती छान छान शेपू लावलेला आहे बघा. आणि कोथिंबीर पण आहे बघा, कशी हिरवीगार ताजी कोथिंबीर, भेंडी आणि शेपू. हो, आमच्या दादांची शेती आहे बघा, किती छान शेपू लावलेला आहे बघा. कोथिंबीर बघा कशी हिरवीगार आहे आणि शेपू बघा. हो, इकडे तिकडे सगळीकडे बघा आमच्या दादांच्या शेतामध्ये शेपू, भेंडी आणि कोथिंबीर एकसाथ लावलेली आहे. तिन्ही पिकं एकसाथ घेतले, 3 in 1. हो, 3 in 1 शेती. आणि आता आमचे दादा आज सगळे हे शेपू काढणार आहेत आणि बाजारात नेणार आहे. हो, आज आमचा इकडे कुरकुमचा बाजार आहे, उद्या आमच्या गावाचा बाजार आहे. आमच्या मातोश्री अजयदादांच्या नेतात गावामध्ये बाजारात आठवडी बाजार असतो. आणि हे आमचे भावकीचं शेती आहे. पलीकडे आम्ही मका लावला आहे, ऊस लावलेला आहे आणि ह्या वावरात आम्ही लावलेले आहे भेंडी, शेपू आणि कोथिंबीर आणि शेजारी आहे ते लावले आहे वांगी. हो मित्र, <laughs> किती मेहनत घ्यायला लागते, किती कष्ट करायला लागतात एका शेतकऱ्याला आणि त्याला बाजारभाव मिळो या ना मिळो, पण बाजारात न्यायला लागतं. त्यानंतर बाजारभाव चांगला असेल तर पैसे मिळतात, बाजारभाव कमी असेल तर पैसे मिळत नाहीत, मग केलेले कष्ट सगळे वाया जातात. हो, नुकसान होतं. हो, पाऊस, वारा, ऊन, थंडी ह्या सगळ्यातनं आमचा झुंजार शेतकरी झुंजत असतो. तर एका शेतकऱ्याचा माल घेताना नक्की विचार करा मित्र, बार्गेनिंग करू नका. एखाद्या मॉलमध्ये आपण जातो तेव्हा आपण बार्गेनिंग करत नाही. तर एका शेतकऱ्याला चांगला भाव द्या, सहकार्य करा, मदतीचा हात द्या. ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉग शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.